बेस्ट पतसंस्थेच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंची जादू न चालल्यानं महायुतीच्या गोटात सध्या अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीची लिटमस टेस्ट म्हणून पाहिल्या जाणाऱ्या या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचा हा जो काही युतीचा प्रयोग आहे तो फसल्यामुळं एकंदरीतच गोंधळाचं वातावरण सध्या या दोन पक्षांमध्ये दिसतंय. तर आता या निवडणुकीत बाजी मारलेल्या शंकरराव यांनी आपल्या विजयाचं गुपित सुद्धा सांगितलंय. या निवडणुकीमध्ये त्यांना मिळालेली खुद्द मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची मदत आणि त्यामुळे झालेला दोन्ही ठाकरेंचा पराभव याची हकीकत शंकरराव यांनी स्वतः सांगितली आहे. पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून की ते नेमकं काय म्हणाले. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. ठाकरे बंधूंच्या युतीमुळे बेस्टची निवडणूक अधिक चर्चेत आली. मात्र मुंबईतील बेस्ट कर्मचारी सहकारी पतपेढीच्या या निवडणुकीमध्ये ठाकरे गट आणि मनसे यांच्या उत्कर्ष पॅनलचा दारुण पराभव झाला. तर या निवडणुकीमध्ये शशांक राव पॅनलने सर्वाधिक म्हणजे चौदा जागा जिंकून मोठं यश मिळवलं. दुसरीकडे महायुतीच्या सहकार समृद्धी पॅनलनं सुद्धा सात जागांवर विजय मिळवला आणि आता आपल्या या विजयानंतर शंकरराव यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी आपल्या विजयाची इनसाइड स्टोरी सांगितली आहे. या निवडणुकीमध्ये थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची आपल्याला झालेली मदत आणि अनेक मुद्द्यांवर शशांक राव यांनी सविस्तर भाष्य केलंय. शशांक राव म्हणाले की आमची संघटना ही कोणत्याही पक्षाशी संलग्न नाही. आमची संघटना ही कामगारांसाठी काम करते. Uddhav Thackeray यांच्याकडे मुंबई महानगरपालिका होती, ते मुख्यमंत्री होते, तरी सुद्धा त्यांनी मात्र कामगार हिताचे निर्णय घेतले नाहीत. परंतु मी भाजपमध्ये असल्यानं त्या पक्षाचा विचार मानतो आणि कामगार संघटनांचा हेतू एकच असतो की ते कामगारांना मदत मिळवून देण्यासाठी राजकीय पक्षांची मदत घेतात. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि आशिष शेलार यांनी कामगारांसाठी आम्हाला नेहमीच मदत केली, त्याचा फायदा आम्हाला निश्चितच होतो. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे वेळोवेळी धावून आले असं सांगायला सुद्धा शंकरराव इथं विसरलेले नाहीयेत. तसंच शंकरराव ठाकरेंना डिवचत त्या पुढे असंही म्हणाले की या निवडणुकीमध्ये दोन भाऊ एकत्र येणं हा काही मुद्दाच नव्हता. कामगारांसाठी जो लढा देईल, त्यांच्या हक्कांसाठी जो लढेल, मग तो एकटा असला तरीही त्याला निवडून दिलं जातं आणि हे या निकालांना दाखवून दिलंय. कोणी कितीही एकत्र आलं आणि त्यांनी कामगारांसाठी जर काम केलं नाही तर त्यांना असेच भोपळे मिळणार असं सुद्धा ते म्हणाले. पुढे ते म्हणाले की गेल्या तीन वर्षांपासून कामगारांना ग्रॅच्युइटीची रक्कम मिळालेली नाही आणि त्या विरोधामध्ये आम्ही मोर्चा काढत होतो आणि त्याचीच ही पोच पावती आहे.
महाराष्ट्रात जसं रातोरात राजकारण बदलतं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बदलतात, तसंच आता एका रात्रीत हा बेस्टचा निर्णय लागलाय. आणि ज्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंना आपला करिश्मा दाखवण्याची पहिली संधी होती त्यातच त्यांना भोपळा फोडता आलेला नाहीये. त्यामुळे आता त्यांच्या पुढील राजकीय यशावर आपोआपच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आणि यात जे ठाकरे बंधूंना भारी पडले आहेत त्यांच्यासाठी वेळोवेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis धावून गेल्याचंही पाहायला मिळतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पूर्वीच ठाकरे बंधूंना कमकुवत करण्याचा हा भाजपचा प्लॅन होता का आणि तो यशस्वी झालाय का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या सगळ्या प्रतिक्रिया, मतं, अंदाज आमच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवा. व्हिडिओ महत्त्वाचा आणि अर्थपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.